मध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 अ जे वाढीव भूसंपादन आहे, त्या वाढीव भूसंपादनाचा तीव्र असा विरोध करणाऱ्या आंदोलकांच्या भेटीच्या प्रसंगाच्या दरम्यान सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला असता एक गोष्ट लक्षात आली की शेतकऱ्याला बेरोजगार करण्याची योजना म्हणजे 160 अ वाढीव भूसंपादन आहे आणि त्याला मान्यता दिली. ती मान्यता आधी त्याचा ठेका निघतो, नंतर मान्यता मिळते. हा विचित्र प्रकार यामध्ये दिसून आला. त्याला निमित्त आहे कुंभमेळ्याचं. ज्या प्रभू रामचंद्रांनी रामराज्य हा शब्द निर्माण केला, त्या प्रभू रामचंद्रांच्या नावानं रावणाचं राज्य निर्माण करण्याची तंत्र म्हणजे हे अशा 160 अ च्या वाढीव भूसंपादनाच्या योजना आहेत. जेव्हा इथं असलेल्या आंदोलकांकडून माहिती घेतली आणि त्यामध्ये स्पष्ट पद्धतीने दिसलं की भूसंपादनाची जी शासकीय मर्यादा आहे एखाद्या तालुक्यात किती असावी, ते जे बंधनं घालून दिले त्याच्या कितीतरी पटीनं पुढे भूसंपादन केल्यानंतर सुद्धा या तालुक्यात पुन्हा भूसंपादन करण्याचा केंद्राचा हा डाव राज्याच्या आडून जो खेळला जातोय तो एकदम अमानुष आहे, ज्याच्यामध्ये असलेल्या लोकांच्या भविष्याचा त्या ठिकाणी अंत केला गेला आहे. जणू काही हे माणसंच नाहीत अशा पद्धतीचा हा त्या ठिकाणी राजपत्र आपण वाचल्यावरती आपल्या लक्षात येतं. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष म्हणून, त्या पक्षाचा घटक म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला आश्वस्त करतो की आम्ही आमच्या पक्षप्रमुखांच्या बरोबर, बच्चूभाऊंच्या सोबत ही गोष्ट सांगून या लढ्यामध्ये आमचा पाठिंबा तुमच्या सोबत आहे या ठिकाणी सांगतो.
असेल.
यामध्ये देश म्हणजे राज्य आणि केंद्र याचा असा एकही विभाग नाही ज्याने या तालुक्यात जमीन संपादित केलेली नाही. हे वाचून सुद्धा थक्क व्हायला झालं. ज्या तालुक्यामध्ये देशाचा अथवा राज्याचा एकही विभाग नाही असं नाही, त्या तालुक्यातल्या लोकांच्या चेहऱ्यावरची जी आशेची बाब आहे ती मेलेली दिसली, हे सुद्धा वाईट आहे. ज्या तालुक्यामध्ये एखादा औद्योगिकरणाचा प्रस्ताव येतो, औद्योगिकरण चालू होतं, त्याच्या आसपास समृद्धी या गोष्टी पाहायला मिळतात, पण तुमच्या चेहऱ्यावरती कुठं गोष्ट ती दिसलेली नाही. उलट तुमच्यामध्ये तो अविश्वास तयार झाला, आता पुढे काय होईल. पण माझ्या मते जर तुम्ही एकाग्रतेने एकजुटीनं लढला, तुमची नेतृत्व करणाऱ्या माणसांची तळमळ बघितली, त्यांच्यासोबत जर तुम्ही राहिला तर वेडात दौडले वीर मराठे सात, ते सात का होईना एक सात असले पाहिजे. तुमचे सात असणं, एक साथ असणं खूप गरजेचं आहे. आत्ताच यांचं नाव मला माहित नाही, पण त्यांनी जी भविष्यातली भीती बोलून दाखवली ती सुद्धा खरी आहे की
उमेश भाऊ.
भेदनीती तोडा आणि राज्य करा. तुमच्यातली एकजूट तोडण्यासाठी याच्यात काय त्याच्यात काय ते बोललं जातं, तर ते ना तुम्ही त्या ठिकाणी विश्वास न ठेवता पुढे वाटचाल करावी असं आम्हाला एक आंदोलक म्हणून वाटतं. आम्ही अनेक आंदोलनात सहभागी असतो. त्या आंदोलनातला हा अनुभव आमचा आहे की आंदोलन तोडण्यासाठी एक ना अनेक प्रयत्न केले जातात. सत्ता तिथं शहाणपण असंही म्हटलं जातं, ते शहाणपण नसतं, ते वेडेपण असतं, ते शहाणपण त्यांच्यासाठी असतं. असो, या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना मेसेज केलेला आहे, त्यांनी फोन उचललेला नाही आणि बच्चूभाऊंचा फोन आत्ता लागत नाहीये, प्रवासात कुठे असतील, स्विच ऑफ झाला असेल, पण जसाही स्विच ऑन होतील ते त्या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद देतील. तो प्रतिसादात संबंधित चर्चा करून जिल्हाधिकाऱ्यांशी त्यांचं बोलणं होईल आणि त्यानंतर जो काय निरोप आहे शासनाच्या वतीनं तोही आपण तुम्हाला कळवू आणि त्यांनी नाही ऐकलं तर आपण काय केलं पाहिजे यासाठी सुद्धा आमचा पाठिंबा तुम्हाला ठेवतो. आणि तुमच्या 160 अ च्या वाढीव भूसंपादनाला तीव्र विरोध तुम्ही असू द्यावा, त्यासोबत आमची भूमिका तुमच्यासोबत असण्याचे हेच या ठिकाणी सांगतो. बाबासाहेबांच्या आणि छत्रपतींच्या बांगरेंच्या या पुतळ्यांना अभिवादन करून एकच सांगतो की न्याय मिळण्यासाठी या तीन विचारशक्तींच्या विचारांचं अनुकरण आपण करावं आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याची भूमिका ठेवावी. निश्चित न्याय मिळेल पुढच्या पिढीला भविष्यासाठीचे हा वाढीव भूसंपादनाचा विरोध असणं गरजेचं आहे असे एक शेतकरी नागरिक म्हणून मला वाटतं आणि ते असलं पाहिजे. त्या असण्याला पाठिंबा देतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.